तर नमस्कार मंडळी, आज आपण जातो मसुरे गावातील चांदेर या वाडीत धबधब्यावर. हे आमचे जगदीश चव्हाण म्हणजे जग्गू टेलर, त्यानंतर असं आमचे संतोष सावंत आणि धृती भोगले, वसिष्ठ भोगले. आज आम्ही जातो चांदेर येथील धबधबो बघू. खूप फेमस आहे धबधबो, पण कसा आला त्याची जाहिरात बाजी जास्त झाली नसल्यामुळे कोणाच्या लक्षात येत नाही. आणि खरोखर धबधबो एवढं सुंदर आणि निसर्गरम्य की बघल्यानंतर खूप असा समाधान वाटता. फक्त एवढाच हा की त्या धबधब्याकडे जावची जी वाट हा ती थोडीशी अवघड हा. अवघड म्हणजे कशी, उतरणीचो भाग हा आणि खडका जरा बुळबुळीत झालेली आहेत, थोडीशी चिंचोळी वाट हा, मध्ये तशी जरा अशी दोन दगडाच्या मध्ये फट पडलेली हा, त्याच्यामुळे चलताना सांभाळून जाऊ का. पण त्याच्यानंतर जर तुम्ही पुढे गेलात, पुढे गेल्यानंतर हे बघा दिसता का, दर्शन घेतल्यानंतर तुमका अगदी समाधान वाटतं की बाबा आपण खरोखर अशा नयनरम्य किंवा एकदा फॉरेन कंट्रीतल्या जसा धबधबे दाखवतो तसा एकदम बघा सीन असा. आणि खरोखर <clears throat> बघितल्यानंतर समाधान होता की हे बघा, हे सगळे आजूबाजूच्या ह्याच्यातले शहरातले वगैरे बरेचसे लोक येऊन ज्यांका माहिती आहे ते येऊन हे आंघोळीचा ह्या घेतात, आस्वाद घेतात. तसोच हे बघा आता ह्यो तेवढ्या उंचावरून उडी मारतलो हा. म्हणजे धबधब्यात हा पोहण्याचा आस्वाद म्हणा किंवा इतर गोष्टी सगळे तिकडे अगदी दिलखुलास आणि सुरक्षित जागा. त्यामुळे बरेचसे लोक इकडे येऊन भेट देतात आणि आपला मनोरंजन करून घेतात किंवा विरंगुळो करतात. आणि खरोखर छान <clears throat> बघण्यासारख्या आणि स्वच्छ पाणी आणि वाहून जाण्याची भीती नाही किंवा बुडण्याची भीती नाही, असं सुरक्षित धबधबो हा. त्यामुळे बरेच जण इकडे पोहण्यासाठी किंवा धबधब्याचो आस्वाद घेण्यासाठी या ठिकाणी येतात. आणि खरोखरच तुमका जर कधी येवचा असात तर मसुरे चांदेर, चांदेर गाव विचारायचो, चांदेर गावात धबधबो फार प्रसिद्ध असो धबधबा आणि खरोखरच शांत आणि सुंदर असो धबधबा. त्या धबधब्याचो ह्यो तुमका दाखवलो एक भाग. धबधब्याच्या दुसऱ्या भागाचं तुमका जर दर्शन घेवचा म्हणजे धबधब्याच्या वरच्या भागाचा, तर तुमका मी वरचो भाग तुमका दाखवतोय की त्या वरच्या भागात धबधब्यात पाणी कसा येता. हे बघा, या वरून असं धबधबो इलेलो हा. आता हे बघा, हे उडी मारता, एक, दोन आणि साडेमाडे तीन, मारल्यान उडी असा. आणि खूप सुंदर, शांत आणि थंड वातावरण आणि सगळ्यात महत्त्वाचं सुरक्षितता, बाकीच्या गोष्टी पण सुरक्षितता, घाबरण्याची काय गरज नाही. आता हे बघा, हे मालवणचे आमचे शूरवीर मारल्याने उडी. हे बघा, अशा प्रकारे होय सुंदर आणि एकदम शुद्ध पाणी बघा दिसता. आणि असो धबधबो आमचो ह्यो चांदेर गावातलो हा. तर आज आम्ही स्पेशल त्या धबधब्याक व्हिजिट केलो की जेणेकरून सगळ्यांपर्यंत या धबधबो प्रसिद्ध होतो. याच्यासाठी आम्ही आमचे जगदीश चव्हाण आणि आमचे संतोष सावंत यांनी भेट दिलेली आहे. आणि खरोखर मन भरून येला की बाबा आपल्या गावात एवढे सुंदर धबधबे आहेत आणि आमचे लोक बाहेर बाहेर गावात जातात धबधब्यावर आंघोळ करूसाठी. तर सगळ्यांनी या धबधब्याचं दर्शन घ्या, भेट द्या आणि जो तुमका आस्वाद घेवचो धबधब्याचो तो तुम्ही आस्वादही घेऊ शकता.